दिव्यांगत्वामुळे हालचाल करण्यास असमर्थ असणाऱ्या दिव्यांग बालकांच्या वैद्यकीय मूल्यमापनासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने घरपोच सुविधा पुरवण्यात येणार आहे. याकरिता प्राधिकरणाशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र के महाजन यांनी केले. प्रत्येक दिव्यांग मुलाला त्याच्या क्षमतेची पर्वा न करता वाढण्याची, शिकण्याची व यशस्वी होण्याची समान संधी मिळायला हवी, असे सांगून न्यायाधीश महाजन म्हणाले, दिव्यांगाचे समावेशन हा त्याचा अधिकार असून कोणतेही दिव्यांग बालक दुर्लक्षित राहू नये, ही आपली सामूहिक बांधिलकी आहे. दिव्यांगाकरिता आयोजित शिबिर हे सेवा पुरवण्यापुरते मर्यादित नसून समावेशक व न्याय समाज निर्माण करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे, असेही ते म्हणाले.